नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपण गणेश पुराणातल्या कथा ऐकत आहोत. गणरायाला मनापासून नमन करूया आणि आपल्या आजच्या 14व्या कथेला सुरुवात करूया. आपण मागच्या भागामध्ये बघितलं नलदमयंतीची कथा. नलानी पूर्वजन्मी कसं गणरायाचं आराधना करून त्याचा आशीर्वाद प्राप्त केला होता आणि त्यामुळे त्याला नल म्हणून राजा म्हणून तो नंतरच्या जन्मी आला, जन्माला, आणि त्याला सगळं वैभव मिळालं. ही कथा हिमालयाने पार्वतीला सांगितली. त्याच्यानंतर पार्वती म्हणाली की मला अजून अशा काहीतरी कथा सांगा. ती खूप उत्सुक होती गणरायाच्या आराधनेच्या कथा ऐकायला, कोणी कोणी ती आराधना केली आहे. तर त्याप्रमाणे हिमालयाने तिला आणखीन एक कथा मी तुला सांगतो म्हणून सांगितलं आणि ही कथा सांगितली. ही कथा आहे मालव देशातल्या कर्ण नावाच्या नगरामध्ये एक राजा होता. त्याचं नाव होतं चंद्रांगद आणि त्याची पत्नी होती इंदुमती. आणि हा चंद्रांगद जो राजा होता तो अतिशय शूर, पराक्रमी वगैरे तर होताच, पण त्याचबरोबर त्याला यज्ञ, याग ह्याची पण खूप आवड होती आणि त्याचं वेदांचं पण अभ्यास त्याचा झालेला होता. तो अतिशय नीतिमान आणि शूर, त्याचबरोबर शूर पण होता आणि खूप दानधर्म करत असे. अतिशय चांगला राजा होता, प्रजेचं पालनपोषण करत होता. त्याची पत्नी इंदुमती ती पण अतिशय चांगली सुविद्य होती. असं दोघांचं सगळं छान चालू असतं. आणि त्याचबरोबर राजाला म्हणजे त्याची कीर्ती इतकी मोठी होती, त्याच्या दरबारामध्ये, त्याच्या दरबारची जी सभा होती त्या सभागृहामध्ये मोठे मोठे खांब होते आणि त्या खांबांवरती रत्न माणकं जडलेली होती आणि इतकी सुंदर प्रतीची ती रत्नमाणकं होती आणि वेगवेगळ्या रंगाची होती. पिवळा, हिरवा, लाल, सूर्यकांत नावाचे मणी त्याच्या काही खांबांवरती होते. इतके म्हणजे सूर्यासारखे तेजस्वी प्रकाश टाकणारे ते होते की तो ते सभागृह पूर्ण त्या मण्यांनी असं उजेडाने भरून जायचं, सूर्यप्रकाशासारख्या उजेडाने. इतकं सुंदर की असं म्हणत की एखादा व्यक्ती आपलं पांढरं वस्त्र घालून जरी त्या सभागृहात गेला तरीसुद्धा त्याचं वस्त्र इंद्रधनुष्यासारखं रंगाने भरून जायचं. इतक्या त्या माणिक मोत्यांची लीला होती त्या सभागृहामध्ये. इतकं वैभव त्या राजाच्या दरबारात होतं. आणि तो राजा शूरवीर, संपन्न, धनवान, गुणवान तर होताच होता. पण त्या राजामध्ये एक थोडंसं दुर्गुण होता म्हणता येईल.
की त्याला शिकारीची फार आवड होती आणि त्याला शिकार केल्याशिवाय चैन पडत नसे. आणि त्याचं जे मंत्रिमंडळ होतं ते त्याला नेहमी सल्ला द्यायचं की राजा, तू असं काही करू नकोस. अजाणता आणि गरीब ज्यांचा काही दोष नाही अशा निर्दोष प्राणीजीवांची तू हत्या करतोस, हे चांगलं नाही, हे तुझं पाप आहे, हे कणाकणाने वाढत जातं हे पाप, तर तू असं करू नकोस. बाकी सगळे गुण त्याच्यामध्ये चांगले होते, पण हा एक गुण होता दुर्गुण. पण राजाला काही चैन पडेना, तो सारखा शिकारीला जातच असे. असाच एके दिवशी तो आपले सैनिक थोडेसे घेऊन आणि शिकारीला गेला असताना त्याला अचानक जंगलाच्या मध्यामध्ये एक राक्षसी आणि तिच्या मोठ्या राक्षस गणांचा असा समुदाय दिसला आणि त्या समुदायाने यांच्यावरती हल्ला केला. आणि त्या इतक्या भयानक दिसणाऱ्या राक्षसिणी होत्या, त्यांना बघूनच राजाचे कित्येक सैनिक मृत्यू पावले, कित्येक मूर्छित झाले, कित्येक पळून गेले आणि राजा तिथे अकेला राहिला. राजा आणि त्याचे मंत्रिमंडळ तिथे होतं. ती राक्षसीण जी ती प्रमुख होती ती अशी खूप हसायला लागली मोठमोठ्यांनी कर्कश आवाजामध्ये. पण तिने राजाला बघितलं तर राजा अतिशय रूपवान सौंदर्यवान होता. ती राजाच्या प्रेमात पडली. तिने ठरवलं की या राजाशी आपण लग्न करायचं मनातल्या मनात. म्हणून तिने पहिल्यांदा त्याला विरोध होता राजाच्या अष्टमंडळाचा म्हणजे मंत्रिगणाचा, म्हणून तिने काय केलं, त्याच्या प्रत्येक मंत्र्याला पकडलं, एका गुप्तस्थळी नेलं आणि त्याचं भक्षण केलं. असं एक एक मंत्र्याला तिने त्या गुप्तस्थळी नेऊन तिने खायला सुरुवात केली. तिला वाटलं की आता राजा अकेला पडेल आणि मग आपण त्याच्याकडून आपल्याला जे काही पाहिजे ते इप्सित आपलं साध्य करून घेऊ. असं तिने तो कार्यक्रम चालू ठेवलेला असतानाच राजाला खूप विद्यासिद्धी अवगत होत्या. अणिमा गरिमा म्हणजे एकदम अणुसारखं छोटं व्हायचं, हत्तीसारखं मोठं व्हायचं, आकाराने वाढायचं, वजनाने वाढायचं, अशा त्याला भयंकर सगळ्या त्या सिद्धी प्राप्त असल्यामुळे त्या सिद्धींचा वापर करून राजा तिथून गायब झाला. राजा गायब झाला आणि तो एका सरोवरामध्ये पाण्यामध्ये जाऊन बसला, जिथून त्याला ती राक्षसीण दिसत होती, पण त्या राक्षसिणीला तो दिसत नव्हता. आणि तो त्या सरोवरामध्ये लपलेला असतानाच त्या सरोवरामध्ये काही नागकन्या आल्या आणि त्या नागकन्यांनी राजाला असं खेचून ओढून त्याला खाली नेलं पाताळामध्ये. पाताळामध्ये नेलं आणि तिथे खूप मोठं वैभव होतं पाताळामध्ये. मोठे मोठे राजवाडे होते, सुंदर सुंदर इमारत, त्या रस्ते होते, सगळं होतं. आणि अशा त्या राजवाड्यामध्ये त्यांना नेलं आणि राजाला नेलं आणि त्यांनी सांगितलं त्या सगळ्या राजकन्यांनी, त्याही या राजाच्या प्रेमात पडल्या. राजा खूप चांगला होता, दिसायलाही सुंदर होता, हुशार होता, कोणीही त्याच्या प्रेमात पडावा इतका तो गुणवान होता. त्या त्याच्या प्रेमात पडल्या. त्या म्हणाल्या की तू आमच्याशी लग्न कर.
राजा म्हणाला, माझं एकपत्नी व्रत आहे, मी सोमवंशातला राजा आहे. आमच्या सोमवंशातले राजे कधीही दुसऱ्या स्त्रीचा पत्नी म्हणून विचार करत नाही. इतक्या मोठ्या माझ्या घराण्यामध्ये मी जन्म घेतला आहे आणि मी तसाच आहे. माझ्या मनामध्ये मी कधीही दुसऱ्या स्त्रीचा विचार करत नाही. आणि माझं लग्न तर झालेलं आहे आधीच, त्याच्यामुळे मी तुमचा पत्नी म्हणून स्वीकार करू शकत नाही. असं म्हटल्याबरोबर त्या नागकन्यांना खूप राग आला आणि त्या इतका क्रोधित झाल्या. त्यांनी राजाला असं तिथे वेलीनी दोरीनी सगळं असं गच्च बांधून टाकलं आणि त्या निघून गेल्या. आणि इकडे राजा आपला पाताळामध्ये आहे आणि तिकडे त्याची इंदुमती राणी, तिच्याकडे एक तिचा सैनिक येऊन धावत पळत येऊन सांगतो की अशी अशी कथा झाली आहे, राजा गायब झालेला आहे, राक्षसींनी हल्ला केल्यामुळे सगळी प्रजा पण एकतर खूप सैनिक मेले तरी आहेत, बेशुद्ध पडले आहेत, पळून गेले, त्याच्यामुळे राजाचा पराभव झाला. पण राजा कुठे गायब झाला माहिती नाही, पण बहुधा तो पण मेला असावा त्या राक्षसिनीच्या हाती. असं असं तिला कळल्याबरोबर ती इंदुमती राणी खूप गर्भगळीत झाली. तिच्या अंगातलं सगळं त्राण गेलं. तिला सुचेना काय करावं. तिने आपले सगळे अंगावरचे दागदागिने काढून टाकले आणि ती अशी दुःखी कष्टी होऊन बसली. प्रजाजनांना जेव्हा कळलं, आता त्या राज्यामध्ये राजा नव्हता आणि सगळे मंत्रीही गायब होते, फक्त प्रजा आणि राणी आणि राणीचा छोटा मुलगा होता. असे खूप दिवस झाले, 10-15 दिवस ती राणी आपली अश्रू गाळतच होती. प्रजाजन तिच्याकडे आले आणि म्हणाले, राणी, की त्या प्रजाजनांनीच तिला समजावलं नागरिकांनी आणि सांगितलं, राणी तू आता तुझं दुःख कितीही मोठं असलंस तरी ह्या राज्याचा कारभार तू स्वीकार, तुझ्या छोट्या मुलाकडे बघ, आपल्या मनाला सावर आणि राज्याच्या कारभारात लक्ष घाल. मग तिने ते थोडं थोडं राज्याच्या कारभारामध्ये लक्ष घालायला लागलं. पण ती अतिशय तिचं मन विदीर्ण झालेलं होतं. असं म्हणतात की जसं पौर्णिमेचा चंद्र कले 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 कलेनी बारीक होत जातो, तशी ती इंदुमती राणी आपल्या राजाच्या विरहामुळे अतिशय कृश होत चाललेले होते. आणि अशी 12 वर्ष गेली. 12 वर्षानंतर एके दिवशी नारद मुनी तिथे असेच आकाशातून मार्गक्रमण करत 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 तिथे येऊन उतरले आणि त्यांनी बघितलं की राणी अशा अवस्थेमध्ये आहे. तेव्हा त्यांनी राणीला सांगितलं, अगं तू का अशी राहतीयस? तुझा नवरा छान जिवंत आहे, तू काही काळजी करू नकोस. तू आधी चांगले कपडे घाल, कुंकू लाव, सिंदूर लाव, चांगले दागदागिने घाल, तू राजाची राणी आहेस आणि ह्या ह्या प्रजेची सगळी जबाबदारी आहे तुझ्या, तू त्यांची राणी आहेस, राणीसारखा राहा, छान राहा, तुझा नवरा तुला लवकरच भेटेल.
ते म्हणाले की कसा भेटणार, 12 वर्ष झाले मी त्यांची वाट बघते अजून. तो म्हणाला, तू असं कर, तू गणरायाची विनंती कर, गणरायाचं तप कर, आराधना कर. गणेश ही देवता अशी आहे की ती तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल आणि तुला चांगला मार्ग दाखवेल. आणि मग ते व्रत कसं करायचं म्हणून जेव्हा तिने विचारलं तेव्हा नारद मुनींनी तिला सांगितलं, हे एक महिन्याचं गणेशाचं व्रत आहे. श्रावण शुक्ल चतुर्थीपासून ते भाद्रपद शुक्ल चतुर्थीपर्यंत हे व्रत करायचं. एक महिनाभर गणेशाची मातीची मूर्ती करून त्याच्यामध्ये ध्यान लावायचं, पूजा अर्चा करायची, जपजाप करायची, आरती करायची. हे सगळं जर तू मनापासून एक महिनाभर केलं तर तुला महिन्यानंतर गणरायाचं दर्शन होईल, असं म्हटल्या. राणीने नारद मुनींना वंदन केलं आणि ती म्हणाली, हो मी नक्की करेन. आणि त्याप्रमाणे तिने ते एक महिन्याचं व्रत पूर्ण केलं. आणि ती इतकी गणरायाच्या आराधनेमध्ये इतकी मग्न झाली, तिला काही सुचेना, गणराया व्यतिरिक्त तिचं कशात मन लागेना. आणि एक महिन्याने गणराया तिच्या समोर येऊन उपस्थित झाला. आणि मग त्याला सगळी तिची कथा माहितीच होती. ती म्हणाली, माझ्या नवऱ्याचं मला दर्शन होईल. गणराया म्हणाला, तुझ्या म्हणण्यासारखं होईल. गणराया अंतर्धान पावला. आणि त्याबरोबर तिकडे जे नागकन्यांनी जे राजाला बांधून ठेवलेलं होतं पातालामध्ये, त्या नागकन्यांना अशी बुद्धी झाली की ते म्हणाले की आता हा राजा काय आपल्याला वश होत नाही, काय करायचं याला ठेवून, जाऊ दे याला त्याच्या त्याच्या घरी, असं म्हणून त्यांनी त्याला सोडून दिलं. त्या दोरीने बांधलेलं होतं त्या दोरी तोडल्या, सगळं तोडलं आणि तो राजाला सोडून दिला. आणि तो राजा त्या पाताळामधून हळूहळू वर आला, त्या सरोवरामध्ये आला. सरोवरामध्ये आल्यानंतर तिथून तो परत आपल्या घरी आला असं म्हणून. आणि राजाची आणि राणीची भेट झाली. असं हे गणेशाचं व्रत हे हिमालयाने पार्वतीला सांगितलं. आणि मग पार्वतीचा त्या व्रतावरती खूप विश्वास असतो. ती म्हणाली, आता मी पण हे व्रत करेन, मला पण माझ्या शंभूची भेट झाली पाहिजे. आणि त्याप्रमाणे पार्वतीने मातीची मूर्ती करून एक महिनाभर श्रावण शुक्ल चतुर्थी ते भाद्रपद शुक्ल चतुर्थीपर्यंत एक महिनाभर गणरायाची आराधना केली. आणि त्याच्यानंतर मग त्याच्या महादेवाची तिची भेट झाली. महादेव आपणहून चालत चालत तिला शोधत शोधत हिमालयाकडे आले आणि मग त्या दोघांची परत भेट झाली आणि तिला घेऊन आपल्या घरी परत निघून गेले. अशी ती कथा की जिथे पार्वतीला महादेवाची प्राप्ती गणरायाच्या आराधनेमुळे साधनेमुळे झाली. अशी ही गणेश पुराणातली कृपाखंडातली ही गोष्ट कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा, नक्की सांगा. नमस्कार.